सरासरीमध्ये नैसर्गिक संख्यांची सरासरी कशी काढायची त्या संदर्भात आपण काही ट्रिक्स बघूया. पहिला प्रश्न आपल्यासमोर, पहिल्या 5 नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? आता नैसर्गिक संख्या म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 1 पासून सुरू होतात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 म्हणजे इन्फिनिटीपर्यंत जे काय असेल ते. आता हे तुम्हाला पहिल्या 5 नैसर्गिक संख्या म्हटल्यामुळं 1 2 3 4 आणि 5. आता लक्षात ठेवायचं, सरासरी म्हणजे आता ह्या संख्या कमी आहेत म्हणजे आपण डायरेक्ट सांगू शकतो की यातली मधली संख्या म्हणजेच उत्तर 3 पाहिजे असंही म्हणता येतं. किंवा जर संख्या आता यामध्ये तुम्हाला मी काही ट्रिकमध्ये घेऊन गेलो तर ट्रिकमध्ये करतात काय, तर यांचा ॲव्हरेज काढताना पहिली संख्या घ्यायची, यातली पहिली संख्या काय आहे? 1 आहे आणि शेवटची किती आहे? 5 आहे. तर दोघांची बेरीज करायची आणि त्याला करायचं भागिले 2. मग 5 आणि 1 आला 6, 6ला जर 2ने डिवाइड केलं तर आन्सर किती आला बेटा? 3. तर पहिल्या 5 नैसर्गिक संख्येची सरासरी किती आली? 3. मग असंच समजा पहिल्या 6 नैसर्गिक संख्याच तुम्हाला विचारलं तर काय करणार, ॲव्हरेज बरोबर पहिली नैसर्गिक संख्या किती असणार आहे? 1 असणार आहे आणि 6मध्ये शेवटची काय असणार आहे? 6 असणार आहे. तर 1 अधिक 6 करून भागिले करायचं 2, तर 6 आणि 1 आलं इथं 7, 7ला 2ने डिवाइड केलं तर आन्सर असेल आपलं 3.5, बरोबर आहे. तर याच पद्धतीने आता तुम्हाला मी तिसरा प्रश्न विचारला आहे ज्यामध्ये पहिल्या 257 नैसर्गिक संख्येची सरासरी किती याची जस्ट एक तुम्हाला मांडणी करून दाखवतो. ॲव्हरेज बरोबर पहिली संख्या असते 1 आणि यातली शेवटची असेल 257, यांची बेरीज करून तुम्हाला 2ने भागायचे आणि जे काय आन्सर येणार असेल ते कमेंट करून तुम्ही लोकांनी मला सांगा. Thank you.